श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ स्वामींचे आश्वासन नाही तर आपले पाठबळ आहे. काळ वेळ नाही, लहान मोठा नाही, कृपा व्हावी या इच्छापूर्ती व्हावी या संकल्पाने जरी नामाची सुरुवात होती तरी काही हरकत नाही, कारण की स्वामी नामाचा प्रभाव धीरे धीरे दिसू लागते आणि स्वामींवर आपले प्रेम, विश्वास, श्रद्धा, भक्ती केव्हा जागृत झाले हे आपल्यालाच कळत नाही आणि या नामाचा प्रभाव आपल्या अंतःकरणावर होतो. जर आपण श्वास श्वसनावर अजाप जप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धी करून योगातून सहजच होतात आणि जेव्हा आंतरिक आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर सहजच स्वामी समर्थ भक्तांना संकेत देतात. आज आपण पाहू की स्वामी समर्थ आपल्याला काय काय संकेत देतात ज्यांनी आपल्याला हे कळतं की स्वामी आपल्या पाठीशी आहे. कधी कधी काय होतं की स्वामी स्वप्नात येऊन आपल्याला दर्शन देतात. हे खूप जास्त शुभ संकेत आहे. ते काहीतरी सूचक संदेश देतात, जणू ते तुम्हाला संकटातून बाहेर काढण्याचा मार्ग सुद्धा दाखवतात. आता अचानक गंध किंवा सुगंध यावे लागते. एखाद्या वेळी अचानक चंदनाचा किंवा फुलाचा खूप सुंदर सुगंध आपल्या आजूबाजू आहे असा एहसास होतो, तेव्हा समजून घ्या की स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर नक्कीच आहे. एखाद्या संकटातून सहजच तुमचा सुटका होऊन जातो. जेव्हा कोणत्याही संकटातून तुम्ही सहज बाहेर पडता तेव्हा तो क्षण स्वामींचा आशीर्वाद असतो. ते तुमच्यावर सतत लक्ष ठेवून आहेत हेच त्यांचे प्रमाण आहे. म्हणून जेव्हा सुद्धा काही आपल्याला संकेत दिसायला लागतात तेव्हा नक्कीच आपल्याला कळतं की स्वामी आपल्या पाठीशी येऊन उभे आहे. स्वामींचे फोटो, मूर्ती किंवा नाव अचानक दिसायला लागतात. अनपेक्षितपणे स्वामी समर्थांचे फोटो, मूर्ती किंवा नाव दिसणे हे स्पष्ट संकेत आहे की ते तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन करायकरता हे तुमच्याबरोबर आले आहे. कधी कधी काय होतं, मनात पुष्कळ सारे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांचे उत्तर जेव्हा आपल्याला मिळायला लागतात तर आणि ते सहज मिळायला लागतात तर समजून घ्या की स्वामी तुमच्या मनामध्ये जे संभ्रम आहे त्या मनातील संभ्रमाला स्वामी तुमच्या दूर करून राहिले आहे.
पक्ष्यांची अचानक चिवचिवाट किंवा घंटानाद ऐकू यायला लागतो. तर अशा वेळी आपल्या अवतीभोवती जी असते ना ती सकारात्मक ऊर्जा असते आणि ती सकारात्मक ऊर्जा स्वामी कृपेने आपल्याला योग्य दिशा दाखवते. एखादी समस्या अचानक असं वाटतं की सुटायला लागली आहे किंवा मार्ग त्याच्यामध्ये दिसायला लागलाय. जेव्हा सहज कोणचा अडथळा दूर होऊन जातो किंवा अंधारात प्रकाशाची किरण दिसायला लागती तर हे नक्कीच श्री स्वामी समर्थ तुमचे मार्गदर्शन करत आहे हा विश्वास ठेवावा आणि जेव्हा ते मार्गदर्शन मिळालं तर त्या मार्गावर आपण चालायचं. अचानक कधी कधी मानसिक शांती वाटायला लागते आणि समाधान मिळायला लागतं. मनामध्ये अचानक स्थिरता येऊन जाते, मन अचानक शांत होऊन जातं. बिलकुल असा अनुभव येतो की सगळ्या दूर सकारात्मक ऊर्जा आहे आणि माझं मन बिलकुल स्थिर होऊन गेलं आहे. तेव्हा हे समजायचं की स्वामी समर्थांची कृपादृष्टी नक्कीच तुमच्यावर आहे. कधी कधी काय होतं की आपण बसलेलो असतो आणि अचानक कोणी येतं आणि गोष्टी करता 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 आम्ही स्वामी समर्थांच्याबद्दल चर्चा करायला लागतो. त्याच्या बाबतीत अनेक गोष्टी आपल्याला ऐकायला मिळायला लागतात. तर हे संकेत आहे की स्वामी तुमच्याशी संवाद साधत आहे आणि तुम्हाला या संवादामध्येच तुम्हाला एक योग्य मार्ग तुम्हाला दाखवत आहे. जर असं सुद्धा तुमच्यावर आहे तर नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी आहे. अचानक असं वाटतं की आपल्यामध्ये सकारात्मकता येऊन गेली आहे. जी नकारात्मकता होती ना ती अचानक आपल्याहून दूर चालली गेली आहे आणि सगळ्या दूरचं वातावरण मनाला प्रसन्न करायला लागतं. सगळ्यांशी बोलणं आपल्याला आवडायला लागतं आणि असं वाटतं की सगळ्या दूर खूप छान छान आहे, मन खूप जास्त प्रसन्न आहे, स्थिर आहे, सगळं काही छान छान आहे. तर हे समजून घ्या की स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या अंगात उतरत आहे. जर हे आपल्यावर होत आहे तर आपण खूप जास्त भाग्यवान आहे, यानी की आपल्याला श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळत आहे. हे संकेत जे आहे ना, मी तुझ्या पाठीशी आहे, हे संकेत आपल्याला मिळतात. ते संदेश देतात, स्वप्नात येतात. अचानक स्वामींची फोटो, मूर्ती किंवा नाव दिसायला लागतात. हे सांगतात की आपल्या पाठीशी आहे. अडचणीच्या वेळेस सहज सुटका होणं, प्रार्थनेला तत्काळ प्रतिसाद मिळणे किंवा अनपेक्षित आपल्याला मदत मिळणे, अचानक त्यांचं संरक्षण लाभणे, मनात अचानक धैर्य आणि शांतता येणे, सगळ्या दूर सुगंध येणे, घंटानाद ऐकू येणे किंवा पक्षींची चहचहाट ऐकू येणे. तर ही जी उपस्थिती आहे ना, ही उपस्थिती जी आहे ती स्वामी समर्थांची उपस्थिती असते. म्हणून जर आपल्याला विश्वास आहे की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचं पाठबळ आपल्या पाठीशी आहे, तर नक्कीच आपलं सगळं चांगलं होणार आहे, फक्त विश्वास श्रद्धा ठेवायची आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.